मिरचीचा खरडा म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. याच मिरचीच्या खरड्यापासून जर आपण chicken बनवलं तर तुम्ही कधी याचा विचार केला आहे का? मी तर केला बाबा. म्हणूनच याच मिरचीच्या खरड्यापासून आज आपण chicken बनवणार आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि घरातल्या बेसिक सामानापासून आपली ही डिश तयार होणार आहे. कधी दुपारच्या जेवणासाठी तर कधी पाहुणे आले तर, नाहीतर कधी रात्रीच्या जेवणासाठी ही आपण डिश बनवू शकतो आणि कधी कधी स्टार्टर म्हणूनही आपण ही डिश बनवू शकतो. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खर्डा चिकन. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, त्यात आपण जास्त मसालेही वापरणार नाहीये. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीकडे वळू. खर्डा चिकन बनवण्यासाठी मी ते एक किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी दोन ते तीन पाण्याने हे chicken स्वच्छ धुवून घेते, कारण की याच्यामध्ये थोडीशी घाणही चिकनला लागलेली असते. आता हे chicken आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मॅग्नेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवीगार कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या. आपण पाहू शकता इथे मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, दीड इंच अद्रक घेतलेला आहे आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी इथे ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पोपटी कलरच्या आहेत, म्हणजे या फारशा तिखट नसतात. यात जर मिरच्या आपण गडद हिरव्या रंगाच्या घेतल्या तर आपण पाच ते सहा घेतल्या तरी खूप होतात. चला तर मग आपण हे वाटण मिक्सरच्या जारमध्ये वाटण वाटून घेऊया. आपल्याला हे वाटण पाण्याचा वापर न करता वाटायचं आहे आणि जर नाहीच वाटलं गेलं तर आपण फक्त एखादा छोटासा चमचा पाणी घालू शकतो. मिक्सरच्या जारमध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि हिरवी कोथिंबीर घालते. हे वाटण आपल्याला जाडसरच वाटायचं आहे, बा अजिबात बारीक वाटायचं नाही, कारण की जाडसर वाटलं तरच आपल्याला याची चव चांगली लागेल. चला तर आपण हे वाटून घेऊया. हे जर पाट्यावर वाटलं तर आणखीनच छान. मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे, आपण पाहू शकता. हे आता आपल्याला ह्या चिकनला लावून ठेवायचं आहे मॅग्नेट करण्यासाठी. पण त्याआधी आपल्याला चिकनला लावायची आहे हळद. इथे मी चिकनला पाव चमचा हळद लावते, हळदीचाही जास्त वापर करायचा नाहीये.
आता इथे मी आपण पाव चमचा आपण पाहू शकता मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत लिंबाचा रस. इथे आपण दह्याचा अजिबात वापर करणार नाही. इथे आपण घालणार आहोत एक अख्ख्या लिंबाचा रस. आणि हे जे वाटण आहे हे आता आपण या चिकनला चांगलं लावून घेऊयात. वाटण लावताना शक्यतो चमच्याचाच वापर करायचा, हाताचा वापर करायचा नाहीये, कारण की मिरच्या ह्या खूप तिखट असतात, आपल्या हाताची आग होऊ शकते. यासाठी आपण चमच्याचाच वापर करायचा आहे. आपल्याला हे वाटण चांगलं एक तास मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे चवीनुसार. माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी एक तास मॅग्नेट करायला ठेवते, पण आपण हवं तर दोन तीन तास ठेवलं तरीही चालेल. पण पाहू शकता की मी हे कसं चमच्याने चांगलं वाटण चिकनला लावून घेत आहे. तर आपल्याला आता याला मॅग्नेट झालेलं आहे, chicken एक तास झालेला आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्यासाठी मी इथे स्टीलची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण जेमतेम तीन टेबलस्पून तेल घालणार आहोत. आपण हवं तर चार चमचेही घालू शकता, पण मी तेलाचा थोडा कमी वापर करते. इथे तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला फोडणीसाठी आणखीन एक पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे कांदा. मी तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाहीये, म्हणजे कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, पण जास्त लालसर होऊ द्यायचा नाहीये. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंतच आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता की हा कांदा आपला आता लालसर म्हणजे सॉरी गुलाबी झालेला आहे. हा कांदा चांगला गुलाबी झाला. यामध्ये आपण जे एक तास मॅग्नेट करून chicken ठेवलेलं आहे ते घालणार आहोत. मी इथे एक तास जे मॅग्नेट केलेले chicken ते घातलेलं आहे. आपण पाहू शकता हे chicken आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. परतताना काही हयगय करायची नाही, कारण की आपला हा सगळा जो मसाला आहे, लसूण मिरची, हा कच्चाच आहे. हा पण तेलात वगैरे कुठे भाजून घेतलेला नाहीये, त्याच्यामुळे हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे आपलं चांगलं परतून झालं की हे आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं चांगलं वाफळून घ्यायचं आहे. पाण्याचा मी जराही वापर केलेला नाही, पण पाहू शकता हे आता मी चांगलं झाकून ठेवते. दहा मिनिटं झालेले आहेत. आपण पाहू शकता हे chicken बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आता हे मला chicken पूर्ण शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी मी ते एक चिकनचा पीस घेऊन पाहते chicken शिजलं आहे की नाही. हे पाहण्यासाठी आपण शक्यतो सुरीचा किंवा चमच्याचा वापर करायचा, पण मी चुकून हाताचा वापर केलेला आहे chicken शिजलंय की नाही ते पाहण्यासाठी. आपण असं करायचं नाही, हात भाजू शकतो. chicken शिजलेलं नाहीये, chicken अर्ध शिजलेलं आहे.
तर आता आपण पुन्हा हे पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं वाफळून घेऊयात. बॉयलर चिकन असल्यामुळे शिजायला फारसा जास्त वेळ लागत नाही. आता हे माझं चिकन पूर्ण शिजलेलं आहे. जवळजवळ पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटामध्ये चिकन माझं पूर्ण शिजलेलं आहे. यामध्ये आपल्याला, मी आधीच म्हटलं होतं की आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाहीत, पण यामध्ये आपण आपल्या घरातल्या साठवणुकीतला अर्धा चमचा मसाला आणि गरम किंवा आपण चिकन करताना जो चिकन मसाला वापरतो तो घालूया. हे पहा, आपण साठवणुकीतला मसाला आणि मी इथे चिकन मसाला घातलेला आहे अर्धा टेबलस्पून. हे मसाले घातल्यानंतर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. गरम मसाला किंवा चिकन मसाला यासाठी घालायचा आहे की थोडीशी चव आणखीन चव वेगळी येते. हे आता आपण घातलेले आहे मसाले, आपण एकदा हलवून घेऊया. मसाले घातल्यानंतर फक्त पाच ते सात मिनटं आपण हे चांगलं वाफाळून घेऊया. तर आता आपण पाहू शकता की आपलं चिकन चांगलं वाफाळलेलं आहे. आपलं चिकन मस्त दिसतही आहे आणि त्याचा वासही खूप छान येत आहे. यामध्ये आपण हिरवी गार कोथिंबीर घालूया. चांगली बऱ्यापैकी मी इथे हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी कोथिंबीर घा घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा चिकन परतून घेऊयात, म्हणजे चिकन कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. आहा, आपलं खर्डा चिकन रेडी आहे. आपण पाहू शकता मस्त रंग आलेला आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye.